नमस्कार मित्रांनो, थाटे I S अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण बघत आहे महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीसची सिरीज, ठीक आहे. आणि आज आपण बघणार आहे जनरल नॉलेज आणि जनरल स्टडी, ठीक आहे. तर ह्यामध्ये आपण वन लाईनर क्वेश्चन्स घेणार आहेत आणि ज्यामध्ये रोज आपण साधारणतः शंभर ते दीडशे प्रश्नांचा सराव करणार आहे. बघा, पहिला प्रश्न आहे, अधिक पावसाचा प्रदेशात कोणत्या प्रकारची माती असते, मृदा असते, ठीक आहे. तर अधिक पावसाच्या प्रदेशात जांभी मृदा असते, ठीक आहे. कोणची? तर जांभी. जिथं जास्त पाऊस पडतो तिथं कोणत्या प्रकारची मृदा असते, तर जांभी प्रकारचे. दुसरा प्रश्न आहे, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणून कोणत्या प्रकल्पाला म्हटलं जाते? कोयना धरण हा महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी आहे, कोयना धरण, ठीक आहे. ज्यामुळे जे जिथं कोयना हा हायड्रॉलिक पॉवर प्लांट आहे, ज्यामुळे बहुतांश भागाला इलेक्ट्रिसिटी प्रोव्हाइड केल्या जाते आणि वेगवेगळे प्रोजेक्ट्स या धरणावर राबविले जातात, म्हणून महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणून ओळखला जाणारा हा जो आहे हा प्रकल्प आहे कोयना प्रकल्प. दख्खनमध्ये, ठीक आहे, डेक्कन प्लॅटो, दख्खनमध्ये कोणत्या प्रकारची मृदा जास्त प्रमाणात आढळते, तर ती आहे रेगूर, रेगूर प्रकारची मृदा. बुलढाणा जिल्ह्यातील लोणार सरोवराची निर्मिती कशामुळे झाली? बुलढाणा जिल्ह्यातील लोणार सरोवर जो आहे हा उल्कापात, ठीक आहे, उल्कापातीमुळे याची निर्मिती झालेली आहे. चिक्कूसाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण कोणतं? तर चिक्कूसाठी घोलवड आणि डहाणू, घोलवड आणि डहाणू फेमस आहे. यवतमाळ आणि वाशिम जिल्हे हे कोणत्या प्रशासकीय विभागात मोडतात? बघा, यवतमाळ वाशिम हा पश्चिम विदर्भाचा जो आहे साईड, त्यातले जिल्हे आहेत. विदर्भ हा दोन प्रशासकीय विभागात डिवाइड केलेला आहे. पहिला आहे नागपूर प्रशासकीय विभाग, दुसरा आहे अमरावती प्रशासकीय विभाग. तर यवतमाळ आणि वाशिम हे पश्चिम विदर्भाचे म्हणजेच अमरावती प्रशासकीय विभागातले, ज्यामध्ये आणखी अमरावती जिल्हा आहे, बुलढाणा जिल्हा आहे, अकोला जिल्हा आहे, ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे की महाराष्ट्रात एकूण जिल्हे किती आहेत? महाराष्ट्रात एकूण जिल्हे आहेत छत्तीस, ठीक आहे. कोणता प्रदेश तलावाचा प्रदेश आहे? आता पूर्व विदर्भ, विदर्भाचा सामान्यतः दोन आपण भाग करतो. एक आहे पूर्व विदर्भ जो नागपूरचा पट्टा आहे आणि दुसरा आहे पश्चिम विदर्भ जो अमरावती प्रशासकीय विभाग आहे. तर पूर्व विदर्भ ज्यामध्ये गोंदिया, गडचिरोली, भंडारा, नागपूर, ठीक आहे, वर्धा हे जिल्हे येतात. ह्या प्रदेशाला तलावांचा प्रदेश म्हटला जातो, ठीक आहे. वर्धा नदीमुळे कोणत्या जिल्ह्यांचे दोन सीमा आहे? तर वर्धा नदीमुळे वर्धा आणि अमरावती ह्या दोघांच्या सीमा तयार होतात. पुढचा प्रश्न आहे, सह्याद्रीच्या पूर्वेचा प्रदेश पर्जन्य छायेचा. आता सह्याद्री तुम्हाला सांगतो, सह्याद्री हा आहे अरबी समुद्र, ठीक आहे, आणि हे आहे डोंगर रांग, याला म्हणतो आपण सह्याद्री डोंगर रांग, ठीक आहे, सह्याद्री पर्वत प्रदेश. आता ज्यावेळेस इथं पाण्याचे वाफ होऊन ढग तयार होतात तर ह्यामुळे या डोंगर उंच उंच डोंगरामुळे जास्तीत जास्त पाऊस ह्या पश्चिम साईडला होतो किंवा या डोंगराळ भागात होतो. आणि ज्यावेळेस ढग इथं ह्या साईडनं प्रवास करतात तर हा जो सह्याद्रीचा पूर्व भाग आहे इथं पाऊस पडत नाही किंवा फार कमी प्रमाणात पडतो. इथं ऑलरेडी जास्तीत जास्त पाऊस पडलेला असतो सह्याद्री पर्वतांवर, त्यामुळे इथं जे आहे ह्या ढगांमध्ये बाष्पांचं प्रमाण कमी असल्यामुळे इथं पाऊस कमी पडतोय, म्हणून याला म्हणतात पर्जन्य छायेचा प्रदेश. ठीक आहे, पर्जन्य छायेचा प्रदेश जिथं कमी पाऊस पडतो. ठीक आहे मित्रांनो, तर उद्या पुन्हा भेटूया.